अगं ले, ले नंबर होतं होत तिथं होत नेमकं मग काय सांगितलं कस काय शेक्याला काय काय नाही डॉक्टर अगं सोनोग्राफीला नंबर होतं होत पण डॉक्टर म्हणले काय नाही एकदम व्यवस्थित आहे सगळं सगळं रिपोर्ट बघितलं त्याचं डॉक्टर म्हणले बाळाची वाढ व्यवस्थित आहे काही काळजी करायचं कारण नाही आर, आर फक्त चांगलं ठेवा म्हणले तुमचा काय नाही प्रवास करू नका म्हणले जास्त गाडीवर आणलं गाडी काय नाही आता इथून म्हणले डॉक्टर असं मग काय नाही त्याला नेत जाईन पुढच्या भारी गाडी बरं झालं माझ्या मनात इच्छा होती तिथे झाली पूर्णिमाला दिवा लागला सांगितलं ना पण डॉक्टरने फिक्स हा फिक्स सांगितलं म्हणजे अगं म्हणजे फिक्स म्हणजे तू आज जीव होणार एवढं सांगितलं डॉक्टरनी हा पण मला जी पाहिजे ती हा म्हणले का डॉक्टर जी पाहिजे ती म्हणजे काय चाललंय तुमच्या दोघांमध्ये काही पौशेला देवा लागायचा म्हणजे मुलगाच पाहिजे ना तुम्हाला म्हणजे मी आजीव तसलं चेकिंग नसते हे हे फक्त बाळाची वाढ व्यवस्थित कधी तसलं चेकिंग नाही करून देत आता गुन्हा होतोय कायद्याने निघाला बो ना सारी दुनिया करीत येता फार गरीब म्हणतात की ते चेक करायला तो नाही म्हणतोय अगं दुनिया करीत असली तरी आपण नाही करायचं बाबा चांगली गोष्ट आहे का ती हायच आहे आपल्या त्या वाटेल जायचं नाही आपलं काय असून सुखाचं मुलगा झाला काय मुलगी झालं एकच आहे ना दोन्ही पण अगं तसं नाही ना पण मला अपेक्षा जेस्म नाताची ना हा नात असावं म्हणून असं कसं ग म्हणते अग असं काय करते आई तू मग नातू असला काय नात असली काय आपल्याला दोन्ही पोरं सारखीच ना अरे पहिली बीटी गव्हाची रोटी ती लोकांच्या घरी जाते पहिला बेटा घरी आपल्या वंशाला दिवा लागतो का पोरगा असल्यावर लोकांच्या घरी जायचे धन लक्ष्मी असते पहिली घर तया लक्ष्मी असते ती, ती तुम्ही पण तुमच्याला पहिले पोरगीच होते ना अगं पहिला काळ कशाला काढती किली थंडी होती तेव्हा काही विचार निघाले पहिलं नव्हतं पहिलं पार एक एक डझन होते मुलं. एक डझन म्हणजे म्हणल्यावर तुम्हाला आता कळायचं नाही तर मुली किती आणि मुलं किती. आमच्या आईच्या एक्या चुलत्याला सात मुली होत्या आणि सात लेकरं होतं. मग तुमची काय इच्छा आहे आता? माझी इच्छा आहे मुलाचीच पाहिजे मला. नाही मला पाहिजे. मला पोरगीच पाहिजे. हो हो बाई नाही जमायची बाई. नाही जमायचं म्हणजे? माझी इच्छा आहे मुलाची. तिला बाजार आहे व्हय? काय करायला? देवाला हात जोडून राहते बाई मी मला नातूच पाहिजे. सांगा आत्याला काहीतरी समजून. देव सुद्धा येड्यात काढेल तुला. कसं काय? अगं कुठल्या काळात राहते तू आज मुली कशात आहे सांग बर मला तू आज नाही तिथं प्रत्यक्षात काही ठिकाणी मुली आहेत अरे तुम्ही म्हणता मुलगा वंशाला दिवा आहे वंशाला दिवा तुमची मुलगी सुद्धा दुसऱ्याच्या घरी जाऊन एखाद्याला वंशाला दिवस देणार आहे ना त्याचं घरदार सांभाळणार आहे ना ती मग ती दुसऱ्या घरी आली ना उजरा उमरा आपल्या उमऱ्यात पाहिजे ना आपल्याच घरी पाहिजे बाबा पण मग या आधी जगा लोकांना देवाला हात जोडून होते एवढ्या मला नातच पाहिजे आजकालच्या पोरी सगळं सगळे काम करायला सगळं पेक्षा जास्त पुरी काम करायला माहिती का पोर आज का दारुपिन पडायला तर रस्त्या रस्त्यानी माहिती का तुमच्या याला सांगा समजून माझं मी करते काळा पांढर तिकडं त्याला ती असत जे त्याच्या नशिबाचा भोग कोणी बी नाही दारू पिऊन सांगा पडत म्हणजे काय सांग ते असा भाई त्यांच्या पाचीला आई बापांनी दारू केलेली असली तर त्यांच्या पाचीला दारू पोजली जाते ती हा हे बघाई तू मला सांग तू आजी वाहणारी हे महत्वाचं नाही हा, ना नाय आणि मग मुलगा मुलगी काय करायचं आपल्याला काय होईल ते देवाचा प्रसाद म्हणून आपण घ्यायचं पादरात अगं काही लोकांना तर ते सुद्धा नशिबात नसते त्यांनी काय करायचं जरा त्यांच्याकडे बघा ना तुम्ही आणि हे बघ तू मला सांग जर तुला नातूच झाला बरं का सगळं तुझ्या म्हणण्याने झालं आणि त्यांनी उद्या सांभाळलं नाही मग काय करशील म्हणजे मी पोरांच्या जातीला नावं नाही ठेवते पण मुलगा मुलगी काय असेल ते घेऊ ना आपण पादरात त्याचं काय करायचंय तुला आणि हे बघ तुला जर मुलगी नको असेल ना चालतंय आम्ही जन्म देतो मुलीला ती घेऊन येतो इथं आणि मग तुझ्या हाताने मारबर तिला हे मी एवढं पाप करायला येतोय मला म्हणजे देवाला हात जोडून आणि मला सांगा पाप कराय आणि मग आम्हाला का पाप करायला होती ग म्हणजे मुलगी नको असली तर आम्ही ऑपरेशन करून मारूनच टाकणार ना तिला म्हणजे तुम्हाला मारा म्हणून म्हणले का बाबा तू कसा एवढा र डायरेक्ट आणि मग तेच तुला मी तुला सांगतोय मुंगी मारायचा कोणाचा धडा होत नाही मी सांगते देवाला जोडून मला पाहिजे लांब जातो डावात मग म्हणून मी तेच म्हणतोय स्त्री भ्रूण हत्या करायचीच नाही आपल्याला काय होईल ना ते पादरात पाडून घ्यायचंय बस मुलगा हो नाही तर मुलगी हो आपल्याला दोन्ही सारखंच अगं आपल्या देशाच्या राष्ट्रपती बघ ती सुद्धा एक महिला आहे कितीतरी क्षेत्रात अभिनय क्षेत्रात नटनाट्य बघतो हिरोईन कितीतरी हिरोला सरस येत आज आणि मग इंजिनिअरिंग ला घे डॉक्टरला घे आज कुठल्याही क्षेत्रात मुली मागणार राहिली आपण तरी कशाला मग मुलगा आणि मुलगी वेगळं समजायचं पडतंय का मुल मुल तुला हा पडतंय बाबा पण आता काय मानात आहे काय असेल तसं हा देवाला हात जोडून मस्त नातासाठी मग काय आता तुमच्या असेल तसं आणि मग असल्या डोक्यात काढून टाकतो काय होईल ना ते आणि शेवटी तू आजी होती का ही मोठी आनंदाची गोष्ट आहे आपल्यासाठी आहे ना का नाही मग आता मुलगी होऊ नाही तर मुलगा होऊ तुला चालेल ना हा तेव्हा आहे ना घरात चांगलं वातावरण आहे आजीबाद डोक्यात काय बी घालून घेऊ नका तसलं कुळ काय हा येऊ का, का, का मी